तरुण विकास तालीम मंडळ चौगुले यांच्या वतीनं अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कीर्ती मसुटे यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. उपस्थित अध्यक्ष अशोक चौगले, कुमार मसुटे, राजू चौगले, बापू दिलीप यादव, खंडेराव माने, जयसिंग चौगले, राजेंद्र चौगले, आनंद चौगले, दशरथ चौगले, गंगाराम माने, छत्रपती विकास सेवा सोसायटीचे चेअरमन संजय चौगले, वतनदार गल्लीतील सर्व नागरिक, महिला व कुमार व कन्या शाळेचे शिक्षक, विद्यार्थी व मंडळातील कार्यकर्ते उपस्थित होते.
ध्वजारोहणाचा कार्यक्रम या प्रसंगी उपस्थित तरुण तालमीचे अध्यक्ष अशोक चौगले, आमचे कीर्ती मसुटे, दिलीप यादव, बापसाहेब चौगले, राजू बापू व सर्व आमच्या मंडळाचे कार्यकर्ते राजू चौगले डेप्युटी, आनंदा चौगले, राजू चौगले, गंगाराम माने व सर्व तरुण तालमीचे कार्यकर्ते आणि खास करून आज आमच्या कार्यक्रमाला उपस्थित हिरकणी न्यूजचे विजय शिंदे सर यांच्या आमच्या प्रांगणात सहर्ष स्वागत. त्यानंतर कन्याकुमार विद्यामंदिर शिक्षक, विद्यार्थी सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या ध्वजारोहणाचा कार्यक्रम आमच्या मंडळाचे कायमस्वरूपी पाठीमागे असणारे उद्योगपती, माजी ग्रामपंचायत सदस्य कीर्ती मसुटे यांनी करावे असे मी त्यांना विनंती करतो. ध्वजाचे पूजन अशोक चौगले अध्यक्ष यांनी करावे, तसेच श्रीफळ राजू बापू यांनी बापू यांनी हे वाढवावे व ध्वजाला हार खंडेराव माने यांनी हे करावा असे मी त्यांना विनंती करतो.
हिरकणी न्यूजकरिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.